नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir व स्वामी समर्थ ई लर्निंग या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांवरती वीस ओळींचा सोपा निबंध. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचा वीस ओळी सोपा निबंध. तर चला पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे महान राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे महान राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते. त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते. वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. जिजामातांनी शिवाजी महाराजांना चांगले संस्कार दिले. जिजामातांनी शिवाजी महाराजांना चांगले संस्कार दिले. शिवाजी महाराज खूप धाडसी बुद्धिमान होते. शिवाजी महाराज खूप धाडसी आणि बुद्धिमान होते. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. ते लोकांचे दुःख समजून घेणारे राजा होते. ते लोकांचे दुःख समजून घेणारे राजा होते. त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि बांधले. त्यांनी अनेक किल्ले जिंकले आणि बांधले. रायगड ही त्यांची राजधानी होती. रायगड ही त्यांची राजधानी होती. त्यांनी सशक्त आरमार उभारले. त्यांनी सशक्त आरमार उभारले. स्त्रियांचा मान राखणारा राजा म्हणून ते ओळखले जातात. स्त्रियांचा मान राखणारा राजा म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या सैन्यात शिस्त होती. त्यांच्या सैन्यात शिस्त होती. ते आपल्या मावळ्यांवर खूप प्रेम करीत. ते आपल्या मावळ्यांवर खूप प्रेम करीत. शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढा दिला. शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढा दिला.
त्यांचा राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला. त्यांचा राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाला. ते एक आदर्श राजा होते. ते एक आदर्श राजा होते. आजही लोक त्यांना मोठ्या आदराने आठवतात. आजही लोक त्यांना मोठ्या आदराने आठवतात. शिवाजी महाराज आमचे प्रेरणास्थान आहेत. शिवाजी महाराज आमचे प्रेरणास्थान आहेत. आम्हाला त्यांच्यासारखे धाडसी आणि प्रामाणिक व्हायचे आहे. आम्हाला त्यांच्यासारखे धाडसी आणि प्रामाणिक व्हायचे आहे. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीविषयी वीस ओळींचा निबंध संपलेला आहे. मुलांनो, तुम्हाला आजचा हा निबंध आवडला का? निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.